जर आपल्याला या वस्तू संग्रहालयाला जर भेट देता येत नसेल तर KG studio Kanif Gore युट्यूबला सर्च करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, ऐतिहासिक परंडा शहरामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज परंडा शहरामध्ये भारतीय शिल्प आणि ऐतिहासिक काही वस्तूंचं या ठिकाणी प्रदर्शन भरलेले आहे. आपण शहरात दिवसभर असाल तर या ठिकाणी निश्चित एक वेळेस वेळ काढून आपण हे सगळं वस्तूंचं जे फिरतं संग्रहालय आहे त्याला भेट द्यायची.
आपल्या या ऐतिहासिक असलेल्या या परंडा शहरामध्ये ऐतिहासिक वारसा असलेलं छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय जे फिरतं वस्तू संग्रहालय म्हणून आहे ते आपल्या भेटीसाठी परंडा शहरामध्ये आलेले आहेत. तर या वस्तू संग्रहालयामध्ये दुसऱ्या शतकामधील जे काही वस्तू आहेत त्या पाहण्यासाठी या वस्तू संग्रहालय संग्रहालयामध्ये आहेत. तसेच जैन धर्म काय आहे, बौद्ध धर्म काय आहे, हिंदू धर्म काय आहे, या धर्माविषयीची माहिती या वस्तू संग्रहालयामध्ये आपल्याला पाहण्यासाठी भेटेल. त्याकालीन मूर्त्या या वस्तू संग्रहालयात ठेवण्यात आलेल्या आहेत. तर या म्युझियमला प्रत्येक परंडा तालुक्यातील संपूर्ण जनतेने या वस्तू संग्रहालयाला भेट दिली पाहिजे.
नमस्कार, आम्ही मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय इकडनं आलो आहोत. हा आमच्या म्युझियमचा उपक्रम आहे, म्युझियम ऑन व्हील्स म्हणून. हा उपक्रम सुरू करून नऊ वर्ष झाली आहेत आणि ह्या उपक्रमाअंतर्गत आमच्याकडे अशा दोन बस आहेत आणि ह्या बसच्या आतमध्ये आम्ही वेगवेगळी प्रदर्शनं लावतो जी मुलांच्या अभ्यासक्रमाप्रमाणे असतात. आणि मग आम्ही ही बस, ह्या ज्या दोन बस आहेत त्या वेगवेगळ्या स्कूल्स, कॉलेजेस, एनजीओ मध्ये घेऊन जातो. पूर्ण मुंबई, पूर्ण महाराष्ट्र आणि देशातल्या इतर राज्यांमध्ये देखील जातो. आम्ही कर्नाटका, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात वगैरे इथे जाऊन आलो आहोत. दिल्ली, हरियाणाला जाऊन आलो आहोत. आणि आमचा उद्देश असा आहे की जी मुलं किंवा जी माणसं आमच्या मुंबईच्या म्युझियम पर्यंत येऊ शकत नाही, आम्ही म्युझियम त्यांच्यापर्यंत घेऊन जातो. सो असा आपला हा उपक्रम आहे. आणि आज हा उपक्रम इथे परांडा धाराशिवमध्ये आहे आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. सो सर्वांना thank you. आणि उद्या देखील आम्ही धाराशिव परांडामध्ये असणार आहोत, वेगवेगळ्या शाळांमध्ये जाणार आहोत. सो असा आपला हा उपक्रम आहे.
सो आपलं मुंबईमध्ये एक मोठं वस्तू संग्रहालय आहे, ज्या वस्तू संग्रहालयाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. सो ह्या म्युझियमचं, ह्या वस्तू संग्रहालयाचं एक एज्युकेशन डिपार्टमेंट आहे. ते एज्युकेशन डिपार्टमेंट वेगवेगळे प्रोग्राम्स बनवण्याचं काम करत असतं आणि ते राबवण्याचं काम करत असतं. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे ही बस. ह्या बसचं नाव आहे म्युझियम ऑन व्हील्स. दोन हजार पंधरा साली ह्या उपक्रमाची सुरुवात झाली. ह्याच्या मागचा उद्देश हा होता की महाराष्ट्र असू दे किंवा वेगवेगळे राज्य असू दे, त्या राज्यांमधल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शाळांमधली जी मुलं आहेत ती नेहमीच म्युझियम वस्तू संग्रहालयापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून त्यांच्यासाठी म्हणून हा उपक्रम बनवण्यात आला. या बसच्या आतमध्ये आम्ही विषय घेऊन प्रदर्शन भरवतो. त्या प्रदर्शनामध्ये आपण आपल्या म्युझियमच्या वस्तू ठेवतो, रेप्लिका असतात. सो हे प्रदर्शन घेऊन त्या प्रदर्शनात ठेवलेल्या वस्तू घेऊन ही बस महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाते आणि शाळेतल्या मुलांना त्या प्रदर्शनाबद्दलची माहिती देते, त्या प्रदर्शनात ठेवलेल्या वस्तूंच्या इतिहासाबद्दलची माहिती देते. सो हा पंधरा दोन हजार पंधरा सालापासून कंटिन्यू अजूनपर्यंत चालत आलेला आहे. सो वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये गेलेलो होतो. चौथ्यांदा आपण धाराशिव या जिल्ह्यात येतोय आणि परंडा या ठिकाणी ही बस आज लागलेली आहे. उद्या सुद्धा इथे आहे. वेगवेगळ्या शाळांमध्ये ती बस मुलांना दाखवणार आहे. सो असा हा उपक्रम आहे जो चालू आहे. Thank you.
त्याचं सेक्शन आहे. तर आता मी तुम्हाला इकडे दाखवलं की ग्रीस सिव्हिलायझेशन ऑलमोस्ट भारताच्या नॉर्थ वेस्टर्न फ्रंटियर पर्यंत आलेलं. तर ते का? कारण अलेक्झांडर हा राजा माहितीये, अलेक्झांडर सिकंदर, ऐकलं त्याच्याबद्दल? तर अलेक्झांडर या राजाने ऑलमोस्ट भारतापर्यंत आक्रमण केलेलं. जेव्हा अलेक्झांडर भारतापर्यंत येऊन पोहोचला, त्याच्यासोबत ग्रीक कलाशैली सुद्धा भारतात आली आणि त्यामुळेच आपण बघू शकतो निर्माण झाली. ही जी बुद्धाची मूर्ती आहे ती गांधार कलाशैलीतून येते. या मूर्तीवर घातलेले जे वस्त्र आहेत त्याच्याकडे एकदा लक्ष ठेवा. पुढे जाऊन आपण ज्या ग्रीक शिल्प बघणार आहोत, तुम्ही ते वस्त्र कम्पेअर करू शकता की कसे एकमेकांशी ते सिमिलर आहे. इनफॅक्ट इव्हन जे फेशियल फीचर्स सुद्धा जे आहेत तुम्ही नंतरच्या त्या मूर्तीसोबत कम्पेअर करू शकता की कर्ली हेअर, एकदम बारीक चेहरा, मग ते जे कपडे, त्यांचे जे कपड्यांवर पडलेले फोल्ड आहेत ते कसे सगळे आहेत ते आपण बघू शकतो. या बाजूला आम्ही काहुजुदारो नावाचा एक स्तूप आहे जो आधी म्हणजे पार्टिशनच्या आधी सिंध पाकिस्तानचा भाग होता. तर हा स्तूपाचा खासियत ही आहे की आता तो स्तूपा संपूर्ण नष्ट झालाय, पण त्याचे काही जे अवशेष होते ते रिसर्चर्सना जे सापडले त्याच्यावर अजून थोडी ते मुंबईला घेऊन आले. सो आता ह्याचे अवशेष आमच्या म्युझियम मध्ये आहेत. त्याच्यावर सिस्टमॅटिक रिसर्च करण्यात आलेला आहे आणि त्यापासून ही पुनर्रचना बनवलेली आहे. आता तो स्तूपा प्रत्यक्षात जरी बघायला मिळत नसेल तरी त्याचं थ्री डी व्हर्जन आपल्याला रिसर्चर्सना ऍक्सेस करता येईल. तसंच जसं आता इकडे आपण बुद्धाची मूर्ती बघितली, त्याचप्रमाणे प्राचीन काळात भारतामध्ये तीन धर्मांचा उगम झालेला. तर एक आहे बुद्धिझम, एक आहे जैनिझम आणि हिंदुइझम. तर आता हिंदुइझम मधली ही आपल्याला देवी बघायला मिळते जिचं नाव आहे महिषासुरमर्दिनी, जिने महिषासूर या राक्षसाचा वध केला. आणि थोडक्यात म्हणजे आपल्याला संपूर्ण त्यांचं जे युद्ध झालेलं, जे नऊ दिवस आणि नऊ रात्र जे चाललेलं, त्याचं एक झलक या एका शिल्पामधून मिळते. हे शिल्प आमच्याच मुंबईच्या वस्तू संग्रहालयातलं आहे. हे कलकत्त्याच्या, म्हणजे ह्या सगळ्या प्रतिकृती आहेत. हे सगळे आम्ही आर्टिस्ट वगैरे कडून किंवा वेगवेगळ्या म्युझियम्स कडून प्रतिकृती घेतलेल्या आहेत. हे कलकत्त्याच्या इंडियन हे शिल्प जे ओरिजिनली ब्रॉन्झ आहे, कास म्हणून जे आहे, ते सुद्धा आमच्याच म्युझियम मधलं आहे. हा जैन धर्मामधला बाहुबली आहे. चित्रपटातले कॅरेक्टर आणि ह्याचा काहीही संबंध नाहीये. हा बाहुबली आपल्याला इथे तपश्चर्या करताना बघायला मिळतो. म्हणून त्याचा त्याच्या भावाशी वाद झालेला आणि तो तपश्चर्या करायला जंगलात निघाला आणि जंगलात तो एका जागेवर एवढ्या वेळ उभा राहिलेला की त्याच्या अंगावर वेली आल्या. हळूहळू त्याचं जंगल उगायला लागलं, वारूळ आलं. तर असं म्हणून आपल्याला ते संपूर्ण दृश्य या शिल्पामध्ये बघायला मिळतं. याचं एक खूप मोठं भव्य शिल्प कर्नाटकमध्ये श्रवणबेळगोळ म्हणून जागा आहे, तिकडे अजूनही पूजल्या जातं. पुढे आता आपण अजून काही भारतातले देवी देवता बघणार आहोत. आणि आता खास तर ही मूर्ती आपल्या सगळ्यांच्याच ओळखीची एक संमिश्र शिल्प आहे. म्हणजे काय, आपण हत्तीचं तोंड आणि माणसाचं शरीर, म्हणजे एका प्राण्याला आणि माणसाला एकत्र जोडलेलं हे शिल्प बघू शकतो. आता जसं आपल्याकडे हे संमिश्र शिल्प बघायला मिळतं, तसंच असिरिया म्हणून जे एक राज्य होतं तिकडे सुद्धा आहे. आता असिरियाबद्दल थोडं तुम्हाला जर कॉन्टेक्स्ट द्यायचा झाला तर मेसोपोटेमिया म्हणून एक प्राचीन संस्कृती होती. आपण बघू शकतो की प्राचीन जे हडप्पा संस्कृती होती त्याचं मेसोपोटेमिया सोबत व्यापार चालायचा. मेसोपोटेमिया मधलं एक राज्य किंवा एक भाग आहे ते आहे असिरिया. आता असिरियामध्ये सुद्धा आपण असे शिल्प बघायला मिळतं आणि ह्या स्क्रीनवर तुम्ही जे दृश्य बघताय तर हे शिल्प इकडे बघायला मिळेल. तर थोडक्यात आपल्या इकडे जसे द्वारपाल असतात किंवा जे दरवाजावर राखण करतात, तसंच हे एक संरक्षक देवता आहे असिरियामधलं. त्यांचं नाव आहे लामासू. आणि जसं आपल्याकडे गणपती संमिश्र शिल्प आहे तसं लामासू सुद्धा संमिश्र आहे, कारण तुम्ही बघाल त्याचा चेहरा जो आहे तो माणसाचा आहे, शरीर घोड्याचं किंवा सिंहाचं आहे आणि त्याला मोठे गरुडाचे पंख आहेत. तर असं हे संमिश्र शिल्प लामासू असिरियामधून आहे. आणि तुम्ही भिंतीवर हे जे बघताय ते तसे दृश्य इकडे मागे सुद्धा बघायला मिळतील. थोडक्यात काय तर असिरियामध्ये असं मानायचंय की एखाद्या राजाच्या आयुष्यात घडणाऱ्या काही महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते ती लोक त्या भिंतींवर वगैरे बनवायचे. आणि असिरियाच्या ह्या राज्यामध्ये जनरली जे राजा असायचे त्यांना देवाचा दर्जा दिला जायचा. म्हणजे असं मानायचं की तो राजा जो आहे तो म्हणजे धर्तीवर देवाच्या स्वरूपात आलेला आहे, तर म्हणून राजाला खूप महत्व दिलं जायचं. तर आपण हे सगळं असिरियामधलं बघू शकतो. आणि पुढचा हा जो भाग आहे त्यात आपण इजिप्तकडे वळतोय. आता इजिप्तची ही जी आहे ती खरं तर एक देवी आहे. ठीक आहे. जसं आपल्या इकडे बरेच वेळा आपण प्राण्यांना पूजतो, वेगवेगळ्या निसर्गातल्या गोष्टी पूजतो, आपण इजिप्तमध्ये सुद्धा सेम गोष्ट होताना बघतोय. तर ही जी मांजर स्वरूपी देवी आहे तिचं नाव बॅस्टेट आहे आणि ती संरक्षण देवी होती. सो लोकांचं संरक्षण, जसं आपण आता विघ्नहर्ता म्हणजे गणपती, लामासू परत संरक्षणासाठी, बॅस्टेट परत संरक्षणासाठी. सो आपण बघू शकतो की जरी या संस्कृती खूप वेगवेगळ्या ठिकाणी असतील तरी काही ना काहीतरी कॉमन थीम त्यांच्यामध्ये आहे. तसंच संमिश्र देवता, संमिश्र देवता. आणि इकडे बॅस्टेटचा जेव्हा तुम्ही चेहरा बघता तेव्हा ती परत संमिश्र स्वरूपात आपल्याला बघायला मिळते, म्हणजे अर्धी बाई आणि अर्धी मांजर. आणि तसंच इजिप्तमधले इतर देवी देवता आपल्याला इथे बघायला मिळतात. खूप तुम्हाला कॉमन थीम्स बघायला मिळतील. जसं आपल्या इकडे सूर्यदेव आहे, आदित्य, भास्कर, रवी जसं म्हणतो, तसं इजिप्तमध्ये त्याला रा म्हणून ओळखलं जायचं. आपल्या इकडे जसं ज्ञानाची देवी सरस्वती किंवा गणपतीला सुद्धा आपण अक्षरांचा वगैरे देव मानतो, तसंच आपण बघू शकतो की त्यांच्याकडे थॉट होतं जो लिखाणाचा आणि ज्ञानाचा देव होता. एक स्पेशल इकडे आहे, परत आपण प्राण्यांचं देवाचं स्वरूप बघू शकतो की तवारेट म्हणून होती. आता ही तवारेटचं काय होतं, ती जी बाळंतीण बायका असायच्या आणि तानं बाळ असायचं त्यांना संरक्षण करण्यासाठी असायचे. आपण बघू शकतो की प्राचीन काळात इजिप्तमध्ये इन्फंट मॉर्टॅलिटीचे रेट्स खूप हाय होते, म्हणून त्या बाळाची किंवा आईची काळजी घेणं खूप गरजेचं असायचं, म्हणून त्याच्यासाठी एक स्पेशल त्या लोकांनी देवी मानलेली होती. तर इजिप्तमधले अजून काही देवी देवता आपण इकडे बघू शकतो, काही संमिश्र स्वरूपात आहे, काही पक्षी आहेत, काही प्राणी आहेत. आणि तिकडून आपण जेव्हा पुढे वळतोय आपण ग्रीस आणि रोमकडे वळतो. ग्रीस आणि रोम संस्कृतीमधले काही जे महत्वाच्या वास्तू आहेत पुन्हा डिजिटल व्हर्जन ठेवलेलं आहे. आणि इकडे जो पाय आहे तो ग्रीक देवता हर्मिस म्हणून आहे. तो दूत होता, म्हणजे जो मेसेंजर गॉड म्हणून आपण संदेश देणारा वगैरे. हर्मिसला काही ठिकाणी चोरांचा देव सुद्धा मानला जायचो, कारण त्यांनी एका दुसऱ्या देवाचे गाय बकरी चोरलेल्या, म्हणून त्याला चोराचा देव म्हणून पण मानलं जायचं. हे हर्मिसचं शिल्प आहे, त्याचा फक्त हा एक तुकडा आहे, ओरिजिनल शिल्प पूर्ण डिस्ट्रॉय झालेलं. आता जशी बॅसेट ब्रिटिश म्युझियम म्हणजे ती जी ओरिजिनल शिल्प आहे ते ब्रिटिश म्युझियम मधलं आहे, तसंच हे ग्रीस मधल्या एका म्युझियम मधलं शिल्प आहे. हर्मिसच्या देवाचं उदाहरण म्हणजे तो देव कसा दिसत असेल, उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर इकडे एक आपल्याला झलक बघायला मिळेल ते की तो देव कशी त्याची रूप. आणि आता इकडे अजून दोन ग्रीक देवी देवता आहेत.
वरची आहे ती नायकी. स्पोर्ट्सचा ब्रँड जो नायकी आहे तो आपल्या खूप ओळखीचा असेल. त्या ब्रँडचं नाव ह्या देवीवरून आलेलं आहे. आणि परत तुम्ही तिथं जर आता वस्त्र बघितलं किंवा खाली जो अपोलो आहे त्याचं वस्त्र बघितलं आणि तिकडच्या बुद्धाचं वस्त्र बघितलं तर आपल्याला कळू शकतं की थोडं कसं आपल्याला सेम दिसतंय. आणि अं, कालांतराने काय झालं की रोमन संस्कृती जी होती त्यांनी ग्रीक संस्कृतीवर संपूर्ण आक्रमण करताना आपण बघतो. आणि म्हणून त्यांनी ते ग्रीक संस्कृतीमधले देव स्वीकारले, फक्त त्यांची नावं बदलली. म्हणून इकडे आपण बघू शकतो की झुअस हा जो ग्रीक देव आहे त्याचं ज्युपिटर रोमन संस्कृतीमध्ये नाव होतं. त्याच प्रकारचे प्रकारे आर्टेमिस डायना होतं. आता भारत सोडल्यास जे इजिप्त, असिरिया, ग्रीस आणि रोम आहे तिकडचे देवी देवता पूजल्या जात नाही. तिकडे आता वेगळे धर्म येऊन पोहोचलेले आहेत. पण आपण बघू शकतो की कोणत्या ना कोणत्या प्रकारे हे देवी देवता अजूनही आपल्या सोसायटीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर उदाहरण मी दिलं, नायकीचं नाव ब्रँडचं आहे, हर्मिस म्हणून पण एक ब्रँड आहे, अपोलो सुद्धा ब्रँड आहे. तसंच आपल्या इकडे जे वेगवेगळे ग्रह आहेत, प्लॅनेट जे आहेत त्यांची नावं. सो नेपट्यून हे प्लॅनेटचं नाव आहे, ज्युपिटर प्लॅनेटचं नाव आहे, मार्स प्लॅनेटचं नाव आहे, व्हीनस आहे. सो असे जे वेगवेगळे प्लॅनेटची नावं आहेत ते रोमन देवी देवतांवरून दिलेली आहेत. आणि जसं आपल्या इकडे पण बरेच वेळा आपण म्हणतो की काही देवी देवता डोंगरावर राहतात किंवा कुठल्या तरी वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, तसंच ग्रीक संस्कृतीमध्ये मानलं जायचं की बारा म्हणजे वेगवेगळे ऑलिम्पियन देव होते, ते ऑलिम्पस नावाच्या एका डोंगरावर राहायचे. तर असं हे संपूर्ण प्राचीन शिल्प म्हणून प्रदर्शन आहे. थोडक्यात आपण ह्या सगळ्या संस्कृतींमधलं काही साम्य, काही फरक आणि आपलं एक जे कनेक्टेड पास्ट आहे त्याची एक झलक या पूर्ण एक्झिबिशन मधून घेतोय. आणि हा, सो असं सगळं म्हणजे थोडक्यात दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. इकडे जे चित्र आहे ते आमच्या म्युझियमचं आहे. इकडून ही बस आलेली आहे.
सो आता आपण ह्या बसच्या आतमध्ये जे प्रदर्शन लागलेलं आहे त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती देतो. एन्शंट स्कल्पचर म्हणजे प्राचीन शिल्प नावाचं हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला ज्या वेगवेगळ्या संस्कृत्या वेगवेगळ्या भागांमध्ये उदयाला आल्या होत्या, त्या संस्कृत्यांमध्ये राहणाऱ्या माणसांनी किंवा त्या संस्कृत्यांना फॉलो करणाऱ्या लोकांनी वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या घडवल्या त्या त्या भागांमध्ये. सो ह्याच मूर्त्यांचं प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे. मग हे भाग कुठले होते तर ते Bharat, Egypt, Assyria, Greece, Rome या भागांमध्ये आपल्याला या संस्कृत्यांचा उदय झालेला दिसतो. मग पहिला आपण बघतो भारताचा पूर्ण भाग. या नकाशाद्वारे आपण हे सांगतो की हा भाग कशा पद्धतीत अ, कशा अ, मोठ्या एरियामध्ये पसरले होते. सो ह्या नकाशाद्वारे आपण मुलांना अ, सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर पहिला आहे भारताचा भाग. त्याच्यामध्ये मग आपल्याला अ, तीन संस्कृत्या पाहायला मिळतात, बौद्ध संस्कृती, जैन संस्कृती आणि अ, आपले अ, हिंदू संस्कृती. मग हे बुद्धांची मूर्ती आहे अ, जी आपल्याला पाहता येते, अ, जी सेकंड सेंचुरी मधनं अ, येते, दुसरं शतक. ही सध्या आता कोलकाता म्युझियम मध्ये आहे ओरिजिनल. त्याच्यानंतर बाहुबली आहे, जे अ, ती कर्नाटकातनं सापडली होती, ब्रॉन्झ मध्ये आहे मेटल. त्याच्यानंतर महिषासूर मर्दिनी जी अ, मुंबईच्या बाजूला जे ठाणा शहर आहे तिथून सापडली होती, जोंधळी बाग. अ, त्याच्यानंतर आपल्याला इकडे अ, अजून पाहायला मिळते, जसं की उमा महेश, ज्याला आपण शंकर पार्वती म्हणतो, अ, जी मध्य प्रदेशातनं सापडलेली आहे. गणपती आहे जो परत एकदा आपल्याला अ, जोंधळी बाग जे ठाण्यामध्ये आहे ते तिथून सापडलेली आहे. शालभंजिका आहे. सो अशा पद्धतीच्या ह्या भारताचा भाग झाला. नंतर येतो मग असिरियाचा भाग, जो आपल्याला इथे पाहायला मिळतो. सो इथे तुम्हाला एक अ, लामासू म्हणून एक अ, संरक्षण देवता म्हणून ओळखला जातो, जो अ, तुम्हा तुम्ही बघत असाल हाफ घोडा, पंख आणि नंतर अ, मानवाचं अ, हे आहे, चेहरा आहे. सो याला मिक्स गॉड आपण अ, म्हणतो. तशाच म्हणजे जसं आपल्या इकडे गणपती जो हाफ ह्युमन म्हणजे त्याचं शरीर मानवाचं आणि तोंड अ, आपल्याला अ, हत्तीचं म्हणजे प्राण्याचं पाहायला मिळतं. मग नंतर आपण इथे येतो तो इजिप्तचा भाग, थोडंफार मिळतं जुळतं, जसं की प्राणी पूजा आपल्या इकडे पण होते, तिथे पण व्हायची. जसं की ही बॅस्टेट देवता जी संरक्षण देवता म्हणून अ, ओळखली जाते, जी प्राचीन इजिप्तमधनं येते. कॅम्प्समध्ये मटेरियल होतं ह्याचं पण, म्हणजे ब्रॉन्झ अशा पद्धतीचं. त्याच्यानंतर इथे वेगवेगळे देव, जसं हा अ, टावरेट पाहायला मिळतो, जो बाळंतपणाचा अ, बाळंतपणाची देवता म्हणून ओळखली जाते, मुलांचा अ, संरक्षण देवता म्हणून अ, त्याला फॉलो केलं जायचं. सो अशा पद्धतीचे हे इजिप्शियन गॉड गॉडेसेस आहेत, अ, ज्या तुम्हाला इथे अ, पाहायला मिळतात. अजून पण आहेत. अ, त्याच्यानंतर आपल्याला इथे अ, असे आपला ग्रीस रोमचा भाग पाहायला मिळतो. बारा ऑलिम्पियन गॉड्स आहेत, त्यातले आपल्याला तीन ची मूर्ती पाहायला मिळते. जसं की इकडे अपोलो आहे, जो अ, उपचाराचा, औषधाचा, कलेचा देवता मानला जातो. अ, पाठी जी दिसते ती नायकी म्हणून आहे, जी विजयाची देवता, विक्टरी गॉडेसेस म्हणून मानली जायची. आणि हा हर्मिस अ, देवतेचा मूर्तीचा तुटलेला पाय आपल्याला पाहता येतो, जो एक अ, अ, प्रवासाचा देव किंवा मेसेंजर गॉड म्हणून ओळखला जातो, दूत. सो अशा पद्धतीचं जे प्रदर्शन आहे अ, आपण हे बनवलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण इंटरॅक्टिव्ह सुद्धा सेक्शन ठेवलेले आहेत, जिथे वेगवेगळे स्ट्रक्चर जसे अ, मीरपूर खास वगैरे असतील, सो अशा पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळतं अ, त्या सेक्शनद्वारे. आणि हे आपलं म्युझियम आहे, जिथून अ, अ, ही बस येते. सो अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आज आणि उद्या अ, परंडा तालुक्यासाठी अ, आहे. Thank you.
असेल किंवा कोणत्या जर कोणती मूर्ती राहिली असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
आम्हाला वाटतं शिवाजी महाराजांचं म्हणलं तर थोडंसं काय.
नाव बरोबर अन- नाही. सो आमच्या या बसमध्ये वेगवेगळे एक्झिबिशन लागतात. नाव जरी महाराजांचं असेल तरी आमच्या म्युझियम मध्ये खूप मोठं वेगवेगळ्या गोष्टींचं कलेक्शन आहे.
म्हणजे मुंबईमध्ये पण भरपूर कनेक्शन बाहेर बाहेरचं पण आहे.
हो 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 सो
आणि महाराजांविषयी पण आहेत का?
हो, महाराजांविषयी पण आहे. सो तुम्ही एक ते महाराजांचं अ, खूप फेमस ग्रीन कलरचं असं पोर्ट्रेट, म्हणजे ग्रीन बॅकग्राऊंड आहे आणि ते साईड प्रोफाईल मध्ये उभे आहेत, तर त्याचं एक मिनिएचर पेंटिंग आमच्या म्युझियम मध्ये आहे. महाराजांची अशी नाही, पण एक त्याच काळातली अ, काही वाघनख, काही अ, शस्त्र हे म्युझियम मध्ये तुम्हाला आर्म्स अँड आर्मर जे दालन आहे तिकडे बघायला मिळतं. सगळ्या महाराजांच्याच गोष्टी नाही, पण जे मराठा इतिहास आहे त्यातले काही गोष्टी तुम्हाला म्युझियम मध्ये अ, बघायला मिळतील. फक्त अ, शिवाजी महाराजांचं नाही आहे.
नाही, असं नाव ऐकल्यानंतर असं वाटतं की महाराजांच्याच वस्तू वगैरे ते तर आहेत काही ठेवलेल्या.
हो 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 बरोबर बरोबर. नाही, हे म्युझियम मध्ये खूप मोठं कलेक्शन आहे वेगवेगळ्या गोष्टींचं.
हा, नाही, छान आहे. म्हणजे तुमच्या ह्याच्यामुळे उलट आम्हाला समजलं की आपली संस्कृती आणि इजिप्त असेल, ग्रीस असेल, याच्यामध्ये खूप साम्य आहे.
<laughs>
आपण वाटतो वेगळी संस्कृती आहे, पण या सगळ्यांमध्ये काहीतरी कॉमन गोष्टी आहेत.
Yes yes
आणि खूप तुम्ही खूप छान प्रेझेंटेशन केलं विशेष म्हणजे.
<laughs> thank you, thank you so much.
आणि आमच्या लहान मुलांना मुंबईपर्यंत आम्ही आ- म्हणजे येऊ परत कधीतरी येऊ कालांतराने, पण अगदी लवकर माहिती मिळाली.
हा, नक्की या, नक्की या. Yes yes, thank you, thank you.
तुम्हाला जर सांगायचं असेल.
Turmeric and mustard in pure cow ghee for ten plus hours using an Ayurvedic method known as Grit Pakam.
पाठीमागे या.
This results in reduced dark circles and for tender eyes, and it also helps.
पाठीमागे या. चल पुढं.
I respect my man. I don't do that because if I go out dressed a certain way, I know I'm looking for some kind of attention that I am not looking for. I'm committed to him and only him. I don't do that. I respect my man. I respect my man.
तुम्हाला कैसा लगता है तो
मंगळ.
बारा
मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी,
हाँ,
शुक्र शुक्र
हाँ,
परी परी परी.
हाँ, गाड़ी है वैसे एक बड़ी. हाँ, उसमें है ये.
हाँ, गोरख के साथ गोरे बेटे. हाँ, गाड़ी है, गाड़ी नहीं देखने वाली.
काय मला नेमकं कळत नाही, फक्त कशाचे?
जर आपल्याला या वस्तू संग्रहालयाला जर भेट देता येत नसेल तर के जी स्टुडिओ कानिफ Gore युट्यूबला सर्च करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.